हाय फ्रेंड्स, कशा आहात सर्वजण? सगळ्यांचे नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आता हे 4 वाजताचं टाईम आहे. संध्याकाळचं आज रुटीन शेअर करते तुमच्यासोबत. कढईमध्ये थोडंसं पाणी गरम करायला ठेवलं, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं. आता मुलांना 4च्या स्नॅक्ससाठी काहीतरी बनवायचं होतं आणि हे तांदळाचं पीठ एक वाटी पीठ पाण्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. आता गॅस बंद केलेला होता आणि एक वाफ काढून असंच म्हणजे झाकून ठेवायचं थोड्या वेळ. आता हे पीठ तांदळाचं आहे ते मी एकदमच 5 ते 7 किलोचं पीठ असं करून ठेवते. त्याचाही व्हिडिओ मी अगोदर अपलोड केलेला आहे. नंतर झाकून ठेवायचं आणि थंड झालं की नंतर ते मळून घेतलं. आता मोदक करतो ना आपण, तीच रेसिपी आहे, फक्त हे ना केळीच्या पानावरती थापून झटपट होतं, जास्त वेळ लागत नाही. तांदळाचे मोदक करायला ना बराचसाच वेळ जातो. तांदळाच्या पिठापासून जे आपण मोदक बनवतो ते तसं ह्याला वेळ लागत नाही आणि मुलांना तसं आवडतं जास्त म्हटल्यानंतर. आता सकाळी नाश्त्याला नारळ फोडलेला अर्धा बाकी होता, तो मी खिसून सगळाच घेतला होता. मग त्याच्यामध्ये खोबरं, गूळ आणि थोडंसं वेलदोडं असं हे वाटण म्हणजे सारण तयार करून ठेवलेलं होतं खोबऱ्याचं. आता पिठाचा एक छोटासा उंडा घेतला, तो केळीच्या पानावरती पाण्याचा हात घेऊन असा अगदी पातळ असा थापून घ्यायचा, आपले भाकरीपेक्षाही पातळ, आणि त्याच्यावरती हे असं सारण घालून घ्यायचं आणि नंतर मग फोल्ड करायचं. टेस्ट सेम तीच आहे, फक्त हे थोडंसं झटपट होतं आणि मोदकाचा शेप द्यायला थोडासा वेळ जातो. उकडीचं मोदक करताना तांदळाचं कसं पीठ चिरतं, थोडंसं पटकन शेप येत नाही आणि हे थोडंसं झटपट होते. आता मी हे असं करून थोडं थोडंसं पाण्याचा हात घेऊन पातळ असं जेवढं जमेल तेवढं पातळ असं थापून मध्ये सारण घालून शेप करंजीचा आपला शेप असतो तसा शेप येतो. गोल शेप द्यायचा असेल तरी वरून दुसरी लाटी ठेवून चिकटवली तरी चालते, पण मी हे असं केलं होतं. आणि हे लगेचच चिकटतं आणि केळीच्या पानाला चिकटत नाही, पीठ अगदीच पटकन साईडला पण काढायला येतं. मी तसंच चाळणीमध्ये ते फोल्ड करून ठेवलं. 5 ते 6 झाले होते. मुलांना कसं स्कूलमधून आल्यानंतर मग भूक लागलेली असते, त्यावेळी मग खायला काहीतरी वेगळं होऊन जातं. आता हे पीठ कसं रेडी असतं आणि नारळ सकाळचा मग खिसून नाश्त्याचं झाल्यावर राहिलेला खिसून ठेवलेला, त्यावेळेसच तो मग मी सारण बनवून ठेवलं. मग आता 4 वाजता हे झटपट बनवायला घेतलं. आता एक 10 मिनिट <coughs> वाफ काढून घ्यायची तिची. तोपर्यंत आता मी माझ्यासाठी चहा पित नाही म्हटल्यानंतर ब्लॅक कॉफी पिते. आता कसं गार आहे, पाऊस पडतो भरपूर, त्यामुळे चहा प्यायची इच्छा होते कधी कधी. मग असं मग पाणी उकळून घेते, साखर आणि दूध वापरत नाही, फक्त कॉफी कपामध्ये घेते आणि वरून पाणी घालते. अशी कॉफी संध्याकाळची या वेळेला घेते 5 वाजता. मुलांना कसा तो स्नॅक्स दिला की होऊन जातं, मग चहा नाही करत, कधीतरी करते आता पावसाळ्यात तरी कधी कधी होतोय. आणि आता हे शिजले होतं, मुलं आली होती, गरमच होतं अजून थोडंसं.
भाजत होतं आणि छान असं ते तयार झालेलं होतं. चव छान लागते त्याची. आणि मुलांनी 6 झालेले, 2-2 मुलांनी खाल्लं, 4 आणि 2 बाकी राहिलं होतं. परत संध्याकाळी पण तेच पाहिजे म्हणत होते, तेच खाल्लं परत पण. असं काही असेल की खातात आवडीनं आणि झटपट होतं, जास्त वेळ लागत नाही. आणि हे मग नंतर मुलांचं ते खाऊन वगैरे झालं. आता संध्याकाळी बटाट्याची पातळ रस्सा भाजी बनवायला घेतली होती. थोडंसं खोबऱ्याचं वाटण होतं एक चमच्याभर, ते घातलं, जिरं खोबरं लसूण आणि एक चमच्याभर असं शेंगदाण्याचं कूट घालून बटाट्याची भाजी बटाट्याला फोडणी देऊन घेतली. फोडणी देऊन कणिक मळून ठेवली. आता दुपारी मसाला भेंडी केलेली होती, ती थोडीशी बाकी होती. मग आता बाकीची जे भांडी पडलेली होती ना ते पण मग सगळे आवरून घेतली. नाश्ता झाला की लगेचच अगोदर कणिक मळून भाजीची तयारी करून घेते, मग भांडी वगैरे धुवून घेतली. आता हे थोडंसं हरभरं मूग मटकी थोडंसं भिजवायचं होतं. मटकी कशी गावाकडून आणलेली असते आपली, ती भिजत घालून मोड आणते भाजीला, मग होऊन जातं. कधी सुकी केली कधी पातळ केली तर. आणि हरभरा आणि मूग आहेत ते त्यांनी मोड आलेला हरभरा आणि मूग दुपारच्या ह्याच्यामध्ये खातात. त्याच्यात कांदा टोमॅटो हे टाकून किंवा असंही थोडंसं उकडून खाल्लं जातं. तर <coughs> दुपारी जेवण जेवत नाही, त्यामुळे मग दुपारच्यासाठी असं काहीतरी काकडी कॅरेट आणि हे असते. मग थोडीशी चवाळी पण गावाकडची बाकी राहिलेली होती गेल्या वर्षी आणलेली, ती पण पाण्यात घालून घेतली. आता म्हणलं तिची एखाद्या वेळी उसळ करायला होईल उद्या. आणि मटकीत थोडीशी घाण होती म्हणल्यानंतर तिचं पाणी साईडला काढलं, ते मग नंतर वॉश बेसिनमध्ये ब्लॉक व्हायला नको, कारण ती घरची मटकी आहे आत्याने दिलेली, मग त्याच्यावरती थोडासा कचरा वगैरे आहे. मग ती 2-3 वेळा अशी स्वच्छ धुवून घेतली. हरभरं हे पण धुवून ठेवते, धुवून ठेवलं ना मग थोडंसं भिजतं व्यवस्थित आणि मोड पण छान येतात परत. आणि विकतच्या ह्याला कसं थोडंसं पावडर वगैरे हे असते, घाण असते म्हणल्यानंतर धुवून भिजत घालते. आणि मग परत संध्याकाळची आरती वगैरे लावून झाली होती, मग परत चपाती करून घेतल्या आणि देवाला नैवेद्य पण दाखवला. भेंडीचा व्हिडिओ काही शूट केला नव्हता, नंतर कधी तर तोही दाखवेन तुम्हाला. आणि आज बरेच दिवसातून तुळशीला पण दिवा लावायला आला, कधी तर होतंय कारण पाऊस येतोय त्यामुळं रोज लावायला येत नाही. आणि ही कृष्णाची आज टेस्ट होती, त्याला 11पैकी 11 मार्क पडलेली आणि स्टार एक मोठं भेटलेलं होतं म्हणल्यानंतर तो खुश होता.
छान भेटले छान.
आता कसं थोडं थोडं त्याची तो करायला लागला आहे अभ्यास पण, आता थोडीशी आवड निर्माण व्हायला लागली. आणि असं स्टार दिलं ना टीचरनं, मुलं जास्त खुश होतात, आणखी उत्साह येतो, आता मला परतच्या वेळी पण असा स्टार भेटला पाहिजे. आता कसं स्कूल चालू होऊन एक महिना होऊन गेला, त्यामुळे आता छोट्या छोट्या टेस्ट त्यांच्या अशा आठवड्याला घेते ती. मग ते त्याची मार्क्स लगेचच चेक करून सांगते तसं. त्याचं थोडंसं मल्याळमचं आज शिकायचं होतं, मल्याळमचं थोडंसं शिकायला हे करतो, पण कसं प्रॅक्टिसनं मग थोडंसं परफेक्ट होतं. सारखं सारखं रिव्हिजन घेत राहिलं की मग त्याच्याबरोबर बसून थोडंसं केलं की मग मुलं पण करते ती. काही गोष्टी जर करत नसेल तर मग मी काय करते, दोघांचं कॉम्पिटिशन लावते, कोणाचं छान येतं आहे बघायचं. मग मी पण एक वही घेऊन बसते त्याच्यावरती काढायला आणि त्याला पण एक देते. मग तसं केलं की करतो. कधी कधी मूड नसतो करायचं त्यावेळी, मग तसं करावं लागतं. पण आज तिची तो करत होता म्हणल्यानंतर मग मी बाजूला बसून फक्त सांगत होते. आणि नंतर मग हे एक टॉप आणि मॅक्सी होती, फिटिंग करायची होती. आणि प्रांजूचा युनिफॉर्म थोडासा लूज होता, तो थोडासा टाईट करायचा होता, मग तो पण हे करून घेतला. हातामध्ये थोडासा लूज झालेला होता. मग तो आता त्यांना असा युनिफॉर्म आहेत, युनिफॉर्म चेंज झाला आहे ह्यावर्षी. मग अगोदर तिच्या युनिफॉर्मला तिचं चाललं होतं 2-3 दिवस, तो दुसरं असलं की शिवून देते आणि माझं शिवत नाही पटकन. मग म्हणलं अगोदर तिचं हे करून घ्यावं. आणि नंतर मग मॅक्सी एक होती, ती पण फिटिंग करायची होती. आता कसं शिलाईचं काम कमीच आहे, पाऊस चालू झाला की आता 2 महिने थोडंसं कामाचं हे कमीच असतं. पावसाळ्यात जास्त कार्यक्रम पण होत नाहीत आणि जास्त इकडे तिकडे जाणं पण नसते, कारण पावसामुळे जास्त बाहेर पडत नाहीत, त्यामुळं शिलाईचं काम थोडंसं कमीच आहे. नंतर मॅक्सी पण फिटिंग करून घेतली आणि नंतर टॉप पण केला. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटू नंतर एका नवीन व्हिडिओजमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.